ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात दत्त जयंती उत्साहात, मान्यवरांच्या उपस्थितीत विविध विकास कामांचा शुभारंभ. दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र नदीवेस नाका इचलकरंजी येथे श्री गुरुदत्त जयंती उत्सव उत्साहात संपन्न झाली. श्री दत्त जयंती सोहळ्यावेळी हजारो भाविक सेवेकरी यांनी सेवा केंद्रात उपस्थिती लावली होती. मान्यवरांच्या उपस्थितीत विविध विकास कामाचा शुभारंभ देखील करण्यात आला.
दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास मार्ग नदीवेस नाका यांच्या वतीनं श्री दत्त जयंतीनिमित्त अठ्ठावीस नोव्हेंबर ते पाच डिसेंबर या कालावधीत श्री गुरुचरित्र पारायण, अखंड नामजप, यज्ञ याग सप्ताह सोहळ्याचं आयोजन करण्यात आले होते. सोमवारपासून श्री गुरुचरित्र पारायण तसेच दररोज एक याप्रमाणे श्री गणेश याग, मनोबोध याग, श्री चंडी याग, श्री गीताई याग, श्री स्वामी याग, श्री रुद्र याग, श्री मल्हारी याग संपन्न झाले. तसेच सप्ताह कालावधीत संपूर्ण दिवसभर महिलांचे तर रात्रभर पुरुष सेवेकरी यांच्या वतीनं अखंड प्रहरीची सेवा करण्यात आली. गुरुवारी चार डिसेंबर रोजी दुपारी बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी श्री दत्त जन्मोत्सव साजरा करण्यात आला. याप्रमाणे शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांच्या सुविद्य पत्नी सौ रुपाली रवींद्र माने यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. दरम्यान सेवा केंद्र परिसरातील विविध विकास कामांचा शुभारंभ देखील यावेळी करण्यात आला होता. यावेळी आमदार डॉक्टर राहुल आवाडे, शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने, केंद्र प्रमुख रमेश शिरगुरे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.